पिंके, ओ पिंके, ये ना पिंके, चल ना, पोळा मागायला नाही चालत का? आई आई, माझ्या दोस्त आले, चालली मी पोळा मागायला चालली. आई, चालली मी.
माय माय पिंके, आज सुट्टी आहे तर अभ्यास करून घे ना बाई, शाळेचं होमवर्क गिमवर्क करून घे ना. हां, तू मॅडम चिल्लावन ना तुला डबल. आज सुट्टी आहे तर होमवर्क कर ना घरी बसून.
मी केलं होमवर्क, होमवर्क केलं मी ना, झालं माझं होमवर्क.
अशीच म्हणतो तू, काही होल नसतं ते होमवर्क.
आई, खरं झालं ना, खरं झालं. आणि जे राहिलेलं असेल ना, मी तिकडून आल्यावर करीन पक्का पक्का.
नाही नाही पिंके, तू बाबा आले तर कल्ला करतील मला. राहू दे राहू दे रे, ते काही येत नाही वाटते. चल आपणच चल. नाही ना रे, पिंकी बिना मजा नाही येत. पिंकी कसं लय जणांना ओळखते ना, पिंकीची लय ओळख आहे. पिंकी ये ना हो लवकर, नाही तर चाललो जाऊ आम्हीच.
नाही, ते चालले जातात म्हणते, चालले जातात. नाही नाही, जाणे जाणे, मला जाऊ दे जाऊ दे, मला ना.
पिंकी ऐकत जाय ना.
नाही.
बरं जाय, जास्त दूर नको जाशील आणि लवकर येशील घरी.
बस आई, दोन तीन घरी गेली की झालं. गीता काकू, राधा काकू, रंजना काकू आणि अजून कोणाच्या घरी, शांता काकू, बस यांच्याच घरी जाईन आणि सुभद्रा काकूच्या इथं जाईन.
बरं बरं, लवकर येशील पण हा. तुझे बाबा घरी याच्या पहिले येऊन जाशील. काय माय बाई, ही पोरगी बी ऐकत नाही, ऐकीन नाही आहे. इले जात आहे ते जाईनच. जाय माय बी जाय, फक्त ता बाप घरी याच्या पहिले घरी येऊन जाशील.
बरं बरं आई.
चला रे बाप्पा, काही येत नाही ते, चला.
आले का रे बाप्पा तुम्ही? तुमचीच वाट पाहत होती मी, म्हणून तुम्ही ना माझ्या होमवर्क पटापटा केलं.
माय बाई, तू होमवर्क झालंही का बरं?
हा चला आता. आणि काऊन रे रिंक्या? हा येईल कोण म्हणून बोलता, चालते येत नाही, आली ना मी.
मला वाटलं तू कल्ला करताय, तू येतं का नाही येत?
नाही नाही, चला चला. चल मग पिंके लवकर, लय उशीर झाला तसाच आपल्याला. एटातले दुसरे पोरं गेले बी म्हटलं, हा त्याला सर्व भेटून जाईल, आपल्याला काहीच नाही भेटेल. चल लवकर. हा बरं बरं, चाल चाल.
का हो पिंके, आता सर्वात पहिले कोणाच्या इथं चालतं आपण? अव मी काय म्हणतो, सुभद्रा काकूच्या इथं चला.
नाही नाही, आपण ते सुभद्रा काकूच्या इथं नाही जाऊ, आपण जाऊ सुमित्रा काकूच्या इथं. ते सुभद्रा काकू काही नाही देत. हो हो, आपण पहिले सुमित्रा काकूच्या इथं जाऊ आणि मग जाऊ आपण सुभद्रा काकूच्या इथं. चला रे बापा पटापट, लय जणाच्या इथं जात आहे.
हो हो, चला चला. मी काय म्हणतो, लवकर लवकर चला, मग आईनं मला लवकर बोलवलं घरी.
गेले काम घेऊन आले रे तुम्ही? हा, तुम्हाला म्हटलं होतं ना ह्या रिंक्याला घेऊन नाही यायचं म्हणून. ह्या रिंक्याचं असंच असते म्हणून कधी बी. जा रे रिंक्या, तू जा, तुला जायचं आहे ना, तू जा. राहू दे ना, जास्त पोट्टे पाहिजे ना, जास्त पोट्टे असले की मजा येते. पण हा कसा बोलतोय पाय ना.
जाऊ दे ना पिंके, राहू दे ना, सोडून दे त्याले. आपण चाल सुमित्रा काकूच्या इथं जाऊ, चाल.
हो चला चला. हो काकू, पोळा द्या पोळा, पोळा द्या. सुमित्रा काकू, पोळा द्या पोळा, पोळा द्या पोळा. अरे कमला काकू, तुम्ही इथं कशा?
मी तर आलती सुमित्राच्या इथं. अ सुमित्रा ताई, तर लेकरं आले हो का पोळा मागायले? हो आली आली वा आली.
कमला काकू, तुम्ही घरी जात अशी द्या, तुमच्या इथं बी येतो आम्ही पोळा मागायले.
होय, तू घरी जाय, आम्ही येतो पोळा मागायले. नाही तुला द्यायला लागेल का हो पोळा? हा, तू घरच्या घरी पोळा मागतं का मला? हा हो, बरं बरं, या तुम्ही सारे लेकरं घरी.
हो काकू, तुमच्या घरी बी येतो आम्ही. हो सुमित्रा काकू, या ना लवकर.
आली आली वा माय आली, थांबा. चल माय बी जातो घरी.
काकू, येतो आम्ही तुमच्या घरी बी. हो कमला काकू.
हो या रे पोट्टे, हो या.
सुमित्रा काकू, पोळा द्या पोळा.
हो हो, देतो रे पोळा देतो.
पिंके, हे घे पोळा, हे घे रे पोळा तू बी. घ्या पोरं पोळा. किती पैसे जमा झाले रे पोरं?
नाही नाही काकू, तुमचंच आहे पहिलं घर. हा, आता जाऊ ना सगळ्याच्या घरी, आता होतील ना पैसे जमा मोठे आमच्याजवळ. हो काकू, सर पहिले तुमच्याच इथं आलो आम्ही.
बरं बरं, या या.
चला चला, लय घरी जायचं अजून पोळा मागायला. येतो काकू आम्ही, सुमित्रा काकू येतो.
<laughs> माय बाई, हो हो, या या. सुभद्रा काकू, अ सुभद्रा काकू, पोळा द्या पोळा. पोळा द्या पोळा.
पोळा द्या पोळा. हो सुभद्रा काकू, पोळा द्या पोळा.
आले का रे बापा तुम्ही? तुमचीच वाट पाहत होती. काकू, पोळा द्या लवकर. हो हो, थांबा ना बाप्पा, देतो ना. <laughs> या लेकराला मोठी घाई असते. देतो ना बाप्पा, देतो ना, थांबा थांबा ना, पहिले तुमचे बैल तर धुऊ द्या.
बापा काकू, आमच्या पहिले तुम्ही धुसान तर मातीचे बैल आहे, हा पुरे पिघलून नाही जातील का?
नाही ना बापा, हा बैल तर धुवाच लागतात ना. आणा बकेटभर पाणी, बैल धुतो यायचे. पिंके, तुला पहिलेच म्हटलं होतं येऊ नाही म्हणून सुभद्रा काकूच्या इथं. हा, इले म्हटलं होतं, ऐकतच नाही नाही. आणा बरं लवकर पाण्याची बकेट भरून हळदी कुंकू आणसान. काकू, तुम्ही हळद कुंकू लावा आमच्या बैलाले, मग बापा पाण्याने आंघोळ नका करू. हा, मातीचे बैल आहे पहिलेच आमचे. <laughs> पोळा पाहिजे धुवा तर लागेल.
राहू द्या मग काकू, राहू द्या.
मजाक करत राहिली रे तुमची, मजाक करत होती. आणा बा लवकर चॉकलेट आणा, चॉकलेट देतो लेकराईले. वाटलंच होतं मला काकू पैसे नाही देईन, चॉकलेटच देईन म्हणून. आता ते 8 आठानेवाले चॉकलेट देईन आपल्याला. वाटलंच होतं मला चॉकलेटच देईन म्हणून काकू. आणा बा बापा लवकर.
जाऊ दे रे बापा, हा पोळा मागायला आलो आपण, जाऊ दे, काही देऊ दे.
आणा बा.
आठानेवाली चॉकलेट देते काकू आणि त्याच्यात नाही म्हणते बैल धुद्या म्हणते. दरवेळेस काकू आठानेवाली चॉकलेट देते आम्हाला, हा पोळा म्हणून. असं नाही 5 वाली चॉकलेट देईन का 10 वाली चॉकलेट देईन.
थांबा रे थांबा, चॉकलेट आणतो थांबा. काऊन नाही आली अजून? थांबा, मी अंदर जाऊन आणतो तुमच्यासाठी चॉकलेट.
हा काकू आणा.
काय हो बापा, चॉकलेट ढूंढूच राहिले का जोग? भेटलेच नाही का तुम्हाला? लेकरं वाट पाहताय ना बाहेर. मी काय म्हणतो पिंके, जाऊ दे, ते काकूचं चॉकलेट भेटीन तेव्हा भेटीन. चल आपण तोपर्यंत दुसऱ्या इकडून येऊ, टाईम उराला आपल्याला.
हो बाप्पा, चल चल.
थांबा रे बाप्पा, आणले चॉकलेट घ्या. नाही नाही, लेकरं गेले वाटते, बिना चॉकलेट घ्यायचेच गेले मायबे. जाऊ दे मायबे, येतील मग डबल. म्हटलं होतं पिंकीला पहिलेच मी ना की त्या सुभद्रा काकूच येतं नाही जाऊ म्हणून. काही नाही देत ते सुभद्रा काकू, टाइमपास करते फक्त. हो बापा, सुभद्रा काकून तर काही दिलंच नाही.
आणि जाऊ द्या ना रे, जाऊ द्या. आपण शांता काकूच्या इथं जाऊ. हा शांता काकू देते, शांता काकू एका एकाला 10-10 रुपये देते. अरे हो, शांता काकूच्या इथं पहिलेच जायला पाहिजे होतं आपण ना. हा शांता काकू मस्त 10-10 रुपये देते आपल्याला. चला चला शांता काकूची चला.
माय पोरगी कुठं भटकू राहिली आणि कुठं नाही. अ पिंके, इथं आहेस का हो तू? चल घरी लवकर चल.
नाही नाही आई, नाही ना, थोड्या वेळानं येतो, थोड्या वेळानं.
झालाच नाही का तुमचा अजून पोळा मागणं? हा, ते बाबाचा घरी यायचा टाइम उराला, चल लवकर घरी.
आई येतो ना, थोड्या वेळात येतो, थोड्या वेळात.
नाही नाही, लय वेळ झाला, चल घरी चल. काकू, फक्त आता शांता काकूचं घर राहिलं, शांता काकूची इथं जाऊ द्या, मग येते ना पिंकी घरी, मग येते.
होय, शांता काकूच्या इथं जायचं राहिलं ना. शांता काकूच्या इथं गेली की मग येतो ना, येतो मग.
सांग नाही बाई, हे लेकरं कायचे ऐकतात बाप्पा. बरं ठीक आहे, शांता काकूची इथं जाय, मग कोणाच्या इथं नको जाऊ, मग सीधी घरी ये.
बरं बरं आहे, ठीक आहे.
हे लेकरं कायचे ऐकतात. ये लवकर घरी, घरी चालली मी, डबल बलबल नाही.
होय हो, शांता काकूच्या इथून पोळा घेतला की सीधे घरी येतो.
बरं ये, ते बाबा याच्या पहिले ये लवकर घरी.
होय हो.
पिंकी चल लवकर शांता काकूच्या इथं. हो हो चला चला शांता काकूच्या इथं. आपण तर सगळ्यात पहिले शांता काकूच्या इथं झालं पाहिजे होतं.
जाऊ द्या, जास्त गोष्टी नका करू तुम्ही. चला पहिले शांता काकूच्या इथं जाऊ, नाही तर मग अजून येईन मला बोलवाले. हो चला रे पोट्टे हो, चला.
चला शांता काकूच्या इथं.
हो
हो हो चला.
शांता काकू,
ओ शांता काकू,
शांता काकू, शांता काकू,
शांता काकू, शांता काकू, पोळा द्या पोळा,
पोळा द्या पोळा, पोळा द्या पोळा,
पोळा द्या पोळा, पोळा द्या पोळा. आले का रे बापू तुम्ही? तुमचीच वाट पाहत होती मी. मॅ म्हटलं पोरं काऊन नाही आले, पोळा मागायले काऊन नाही आले? तुम्ही आले नाही ना पोळा मागायले, तसं वाटतच नाही पोळा आहे म्हणून.
काकू पोळा द्या पोळा.
हो हो देतो पोळा देतो. पहिले तुमच्या बैलाची पूजा तर करू द्या मला. तुमच्या बैलाची पूजा करतो आणि मग तुम्हाला पोळा देतो, ठीक आहे?
हो ठीक आहे काकू, फक्त पाणी नका टाकसान बापा आमच्या बैला. हा पाण्यात नका धुसान, मातीचे आहेत.
<laughs> हो ना हो, माहिती आहे ना मला मातीच्या आहे. पाण्यान काले धुईन? कोण म्हटलं तुम्हाला पाण्यान धुतात म्हणून बैला?
ते सुभद्रा काकू म्हणे हा पाण्यात धुतो म्हणे तुमच्या बैला आणि मग देतो म्हणे तुम्हाला पोळा.
तुम्हाला काय वाटलं खरंच होते ते? ते मजाक करत असन तुमची.
नाही नाही बापा, त्या सुभद्रा काकूची काही गॅरंटी नाही आहे, त्या धुवू शकतात.
नाही रे, ते मजाक करत असन.
हो काकू, पाण्यात नका धुसान, असं हळद कुंकू लावा आमच्या बैलाला लागन तर.
हो आम्ही बी तेच म्हटलं होतं सुभद्रा काकूले, पाण्यात नका धू बापा, हळद कुंकू लावा आमच्या बैलाले. पण ते काकू ऐकतच नव्हते, पाण्यात धुतो म्हणे. आम्ही पाहून चाललो आलो मग त्याच्या घरून. <laughs> अरे मजाक करू राहिली तिथे तुमची. द्या तुमच्या बैलाला हळद कुंकू लावतो आणि मग देतो तुम्हाला पोळा.
हो काकू लावा ना लावा.
ठेवा बरं तुमच्या बैला खाली ठेवा.
हो काकू.
तुमच्या बैलाला हळद कुंकू लावतो, पूजा करतो आणि मग तुम्हाला पोळा देतो. झालं, तुमच्या बैलाची पूजा केली, घेऊन घ्या आता.
हो काकू द्या काकू, आता द्या आम्हाला पोळा.
हो हो देतो देतो, थांबा. प्रियंका आणो बाई, त्या कटोरीतनी पैसे ठेवले आहे, घेऊन ये. पोट्टाईले पोळा देतो.
काकू विवास काय करतायत?
हाय तो अंदर खेळू राहिला.
काकू त्याला बी घेऊन जाऊ का आम्ही पोळा मागायला? हा त्याला घेऊन जातो ना.
<laughs> सध्या लहान आहे बाई तो. हा पुढच्या वर्षी घेऊन जासान, पुढच्या वर्षी पोळा मागायला घेऊन जासान त्याला. हो वा पिंके, सध्या छोटा आहे ना तो. हो काकू, आता तो छोटा आहे, तो मोठा झाला ना मग त्याला घेऊन जाऊ आम्ही पोळा मागायला आमच्यासोबत, नाही का? बरं बरं घेऊन जासान.
आता आम्हाला घाई आहे, नाही तर खेळलो असतो आम्ही थोडंसं विवांसोबत.
बरं बरं, आता तुम्ही घुमू घुमू थकले असाल ना, हां आता माघरून पोळा घ्या आणि घरी जाऊन आराम करा.
हो काकू हो.
आणो प्रियंका लवकर आण पैशाची वाटी, बाजूला चॉकलेटची वाटी ठेवलाय ते घेऊन येशील.
प्रियंका वहिनी लवकर आणा पैशाची वाटी.
पोळा द्या पोळा. <laughs> माय बाई, पोळा मागायची लेकरायला किती खुशी आहे, किती खुशी आहे लेकरायले. घ्या रे बापा, या लेकराले गावात धुंडू राहिली मी, शांताबाईचे येत आहेत. म्हटलं होतं ना कमला तुले लेकरं शांताबाईचे येत आहेत म्हणून. अरे पोट्टे हो, झाला नाही का तुमचा पोळा मागणं? चला ना घरी. हो आता चाले हो माघारी, सध्या चाले. हो ना शांताबाई, सकाळपासून पिंकी घराच्या बाहेर आहे. आज त्याचा दिवसच आहे मॅबी पोळा मागायचा, मग पोळा नाही मागतील का ते? हो पण शाळेचं होमवर्क आणलंय मोठं बाकी, ते बी तर करावं लागते ना. हो ना पिंके, होमवर्क नाही केलं का तुला?
शांता काकू हे नाही काही म्हणते, काही म्हणते. हा केलं होतं मी होमवर्क केलं.
शांताबाई हे अशीच म्हणते, हिला म्हटलं होतं तुझे बाबा याच्या पहिले येऊन जाशील म्हटलं घरी. तिचे बाबा आले बी घरी, पण आली नाही पोरगी घरी अजून. चला रे पोरं चला आपापल्या घरी चला आता, पण झाला पोळा मागणं.
झालं ना काकू, झालं आता. आज झालं शांता काकूचंच घर राहिलं होतं आखरी, आता घरीच जातो आम्ही. येतात व माझ्या घरी ते येतात. कुठं जातात लेकरं, गावातल्या गावात घुमतात. आज त्याचा दिवसच आहे पोळा मागायचा, ते नाही मागतील तर कोण मागेन? ते जोपर्यंत पोळा मागायला येत नाहीत लेकरं तोपर्यंत असं वाटतच नाही पोळा आहे म्हणून. हो शांताबाई, हे तर बरोबर बोलू राहिली तू. हो माय बाई, लेकराला मोठी हाऊस असते पोळा मागायची. मग नाही तर काय, तुम्ही तशा बोलू राहिल्या जसं लहानपणी तुम्ही पोळा मागलाच नाही. तुम्ही नाही मागला का लहानपणी पोळा? आम्ही तर दिवसभर गावात घुमत राहू म्हटलं पोळ्याच्या दिवशी. हो शांताबाई, ते दिवसच अलग होते माय बाई. म्हणून आता तुमच्या लेकराचे दिवस आहेत, ते मागू द्या. हो शांताबाई, पण लय वेळ झाला ना, हा लय वेळच्या घराच्या बाहेर आहे. जा रे पोरं घरी जा आता शिदे.
हो शांता काकू, जातो ना आम्ही.
पोळ्या पोळा.